नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील एकमेव गाव जिथे स्वप्नातसुद्धा हनुमानाची पूजा करत नाहीत, जाणून घ्या कारण. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रातल्या लग्न सोहळ्यात एक परंपरा आहे. नवरीच्या गावात जेव्हा नवरदेव वरात घेऊन जातो तेव्हा तो नवरीच्या गावातील मारुती मंदिरात जातो. मात्र या गावात हनुमानाचे मंदिरच नाही. गाव म्हटलं तर वेशीवरचा मारुती आलाच. महाराष्ट्रात गाव तिथं मारुतीचं मंदिर असतंच. मारुती, हनुमान या नावाचा एकतरी माणूस गावात असतोच. पण महाराष्ट्रात असं एक गाव आहे की ज्या गावात मारुती नावाचा माणूसच सापडत नाही. हे गाव आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील दैत्यनांदूर. दैत्यनांदूर गाव हे महाराष्ट्रातील इतर हजारो गावांसारखंच एक गाव. पण या गावाच्या वेशीजवळ तुम्हाला मारुतींचं मंदिर दिसणार नाही. गावात प्रवेश केल्यावर तुम्हाला एक गोष्ट कायम खटकत राहते. या गावातील मारुती नावाचा माणूसच नाही. दैत्यनांदूर गावात मारुती आणि हनुमान नावाचा माणूसच सापडत नाही. गावची लोकसंख्या साडेतीन हजार एवढी आहे. यातले निम्मे पुरुष धरले तरी त्यापैकी एकाचंही नाव मारुती नाही. बारशाला कुणाचंही नाव मारुती ठेवलं जात नाही. या गावातील माणसं सगळ्यांची नावं घेतात, पण त्यांच्या तोंडी कधी मारुती नाव आल्याचं कुणाच्याही ऐकिवात नाही. एवढंच नाही तर चुकूनही मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालिसाही या गावात पठण केली जात नाही. मारुती नावाची ॲलर्जी एवढ्यापर्यंत नाही तर कार उत्पादक कंपनी असलेल्या मारुती कंपनीची एकही कार गावात नाही. गावातल्या घरांसमोर वेगवेगळ्या कंपनीच्या कार दिसतात, पण कोणत्याही घरासमोर तुम्हाला मारुती कार पार्क केलेली दिसणार नाही. दुसऱ्या गावातून कुणी मारुती कार गावात आणली तर त्या गाडीत आपोआपच बिघाड होतो असा दावा गावकरी करतात. मारुती नाव टाळणं इथपर्यंत मर्यादित नाही तर सोयरिकीवरही मारुती नावाचा फरक पडतोय. लग्नाचा मुलगा कितीही शिकलेला असू दे, मोठी सरकारी नोकरी असू दे, घरचा तालेबार असला तरी मारुती नावाच्या मुलाला या गावातली सोयरीक मिळत नाही. मारुती नाव म्हटल्यावर डायरेक्ट नावावर फुली पडली हे तुम्ही समजून जा. गावकरी मारुती, हनुमान नाव असलेल्या मुलाला आपली मुलगी देत नाहीत. फारच नड आली तर नावरशीतून मारुती वगळता दुसरं नाव मिळतं का याचा शोध घेतला जातो. पण मारुती नावाच्या तरुणाला या गावात कोणी मुलगी देत नाही. मारुती नावाचा नियम गावकरी एवढा काटेकोरपणे पाळतात की सांगता सोय नाही. जेवढं होईल तेवढं मारुती नाव टाळण्याचा प्रयत्न करतात. जावयाचं नाव मारुती नसावं हे गावकऱ्यांच्या हातात आहे, पण कुणाच्या ना कुणाच्या तरी नाय नातेवाईकांचं नाव मारुती असतंच. ही अडचणही गावकऱ्यांनी सोडवलीय. याच्यावरही गावकऱ्यांनी आपल्या पद्धतीनं उपाय शोधून काढलाय. गावकरी गावात मारुती किंवा हनुमान नावाचा पाहुणा आल्यावर त्याचं नावच घेत नाहीत. मारुती नावाचा माणूस मोठा असेल तर त्याला पाहुणं आणि छोटा असेल तर त्याला बाळा किंवा टोपण नावानं हाक मारली जाते. मारुती नावाला गावकरी का घाबरतात असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. जिथं प्रत्येक गावाच्या वेशीवर मारुतींचं मंदिर आहे, पण दैत्यनांदूर गावात मारुती नाव का नाही?
गावकरी मारुती नावाला का घाबरतात असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. आम्हीही यामागचं कारण शोधून काढण्याचा प्रयत्न केला. या गावात चक्क दैत्याची म्हणजेच राक्षसाची पूजा केली जाते. नांदूर गावचा ग्रामदैवत निंबा दैत्य आहे. राक्षसाला या गावात देव मानलं गेलंय. दैत्य नांदूर मारुती नावावरच्या बंदीमागची कहाणी गावच्या नावातच दडलेली आहे. या गावाचं नाव दैत्य नांदूर असं पडलं ते दैत्य नांदूर नावाच्या राक्षसामुळं. ही कहाणी तुम्हाला थेट पुराणात म्हणजे त्रेतायुगात घेऊन जाते. सीतेचं हरण केल्यानंतर हनुमान सीतेच्या शोधासाठी दंडकारण्यापासून सुरुवात करतात. सीतेचा शोध घेण्यासाठी हनुमान निंबा राक्षसाचं राज्य असलेल्या नांदूर गावात येतात. तिथं त्यांची निंबा दैत्याशी लढाई होते. ही लढाई ज्या ठिकाणी झाली ती टेकडी गावाजवळच असल्याचा दावा गावकरी करतात. या लढाईत निंबा दैत्य जखमी होतो. जखमी झालेला निंबा दैत्य प्रभू श्रीरामाचा धावा करतो. एक दैत्य प्रभू श्रीरामांचा भक्त असल्याचं पाहून हनुमानही आश्चर्यचकित होतात. प्रभू श्रीराम प्रसन्न होऊन निंबा दैत्यासमोर प्रकट होतात. ते निंबा दैत्याला वेदनेतून मुक्ती देतात. शिवाय त्याला या गावात तुझंच गुणगान गायलं जाईल, या गावात तुझंच मंदिर उभं राहील असा आशीर्वाद देतात. निंबा दैत्य या आशीर्वादावर एक शंका घेतात. हनुमानांचं मंदिर तर प्रत्येक गावात आहे, मग माझी पूजा या गावात कशी होणार? तर यावरही प्रभू रामानं एक उपाय सांगितला. नांदूर गावाच्या नावात तुझ्या नावाचा समावेश होईल. एवढंच नव्हे तर या गावात हनुमानांचं मंदिर नसेल असं सांगितलं. तिथून या गावाचं नाव दैत्य नांदूर पडलं. शिवाय या गावचं ग्रामदैवतही दैत्य नांदूरच झाला. दैत्य म्हटलं तर मांसाहाराचा नैवेद्य असा सामान्यांचा समज असतो, पण यालाही निंबा दैत्य महाराज अपवाद आहेत. निंबा दैत्याला पुरणपोळीचा नैवेद्य रोज दाखवला जातो. रोज गावातील वेगवेगळ्या घरी नैवेद्य तयार केला जातो. माणसाची देवावर श्रद्धा असते तरी दैत्य नांदूर गावातील प्रत्येक माणसाची या निंबा दैत्यावर श्रद्धा आहे. दैत्य जरी असला तरी त्याची देव म्हणून या गावात पूजा होते. आम्ही निंबा दैत्याचे भक्त आहोत हे गावकरी अभिमानानं सांगतात. गुढीपाडव्याच्या दिवशी गावात निंबा दैत्याची जत्रा भरते. जत्रेच्या दिवशी निंबा दैत्याची गावात पालखी निघते. दोन दिवस हा यात्रोत्सव चालतो. या गावातून लग्न करून नेलेल्या माहेरवाशिणींना यात्रेची ओढ असते. महिला यात्रेसाठी हमखास गावात येतातच. निंबा दैत्य हे फक्त हिंदू धर्मीयांचं दैवत नाही. गावातील मुस्लिम कुटुंबही दैत्याची पूजा करतात. रोज संध्याकाळी मुस्लिम भाविक मंदिरात हमखास जातातच असं सांगतात. मुस्लिमांच्या घरातही निंबा दैत्याचा नैवेद्य तयार होत असतो. गावकऱ्यांची देवापेक्षा निंबा दैत्यावरच जास्त श्रद्धा असल्याचं ठायी ठायी दिसतं.
बाईकच्या दर्शनी भागावर निंबादैत्य प्रसन्न असं अभिमानाने लिहिलेलं दिसतं. एवढंच नाही तर गावातल्या अनेक दुकानांच्या पाट्यांवर निंबादैत्य प्रसन्न लिहिलेलं दिसतं. घरावरही निंबादैत्याचं नाव अभिमानानं लिहिलेलं दिसतं. महाराष्ट्रात गाव तिथं वेगवेगळ्या परंपरा आहेत. दैत्यनांदूर गावातील निंबादैत्याच्या पूजेची ही परंपरा महाराष्ट्रातल्या हजारो गावांपासून या गावाला वेगळं सिद्ध करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी दैवी सामर्थ्य ब्रह्मांड नायक चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री.